आणि या सर्व भागामध्ये तुम्हाला सगळ्यांना चिंता वाटते अशी एक दुष्काळी स्थिती निर्माण झाली. आपल्या आमदारांनी आम्हा लोकांच्या कानावर काही गोष्टी आहेत. पिण्याचं टँकर पाण्याच्या या ठिकाणी चालू आहे, पण शेतीची अवस्था गंभीर आहे. त्यामुळं जनावरांची चाऱ्याची व्यवस्था करण्याची वेळ ही सुद्धा लवकर येईल. आणि त्यामुळे साहजिकच आहे की या कामात अधिक लक्ष घालण्याची गरज आहे. उद्या मुंबईला गेल्यावर राज्य सरकारच्या या प्रश्नाच्या संबंधी मी चर्चा करणार आहे. दुर्दैवानं आज ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे त्यांना या प्रश्नाच्या संबंधीची आस्था नाही. आज गेलो तर शेतकरी अस्वस्थ आहे. विशेषतः दुष्काळी भाग, जिरायत भाग, त्या शेतकऱ्यांचं महत्त्वाचं पीक हे कांद्याचं, आणि आज कांद्याचे भाव पडले. निर्यात होत होती ती बंद केली. जिथं ऊसाचं पीक आहे तिथं साखरेवर सुद्धा बंधनं घातली. आपल्या भागामध्ये सोयाबीन होत नाही, पण विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये सोयाबीनचं पीक घेतात. सोयाबीनचे भाव पडले. चौबाजूने शेतकरी अडचणीत आहे आणि शेतकरी अडचणीत असताना त्यांना मदत करणं ही जबाबदारी सरकारची आहे, पण या सरकारला त्या संबंधीची आस्था अजिबात नाही आहे. या उलट असलेली सत्ता ही विरोधकांना कसं संकटात आणता येईल त्यासाठीच वापरणं हे धोरण त्यांचं आहे. याच्यात बदल करायचा असेल तर आपल्याला या निवडणुकीमध्ये बदल केला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये आम्ही लोकांनी बसून काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा शिवसेना पक्ष, सगळे लोक आम्ही एकत्र केले. एकत्र निवडणुकीला जात आहोत. 48 जागा आम्ही एका विचाराने लढत आहोत आणि आमचा प्रयत्न हा आहे की तुमच्या पाठिंब्यावर महाराष्ट्राचं चित्र बदलायचं आणि देशाचं चित्र बदलायला सुद्धा महाराष्ट्रातनं प्रयत्न करायचा. या कामाची सुरुवात आम्ही लोकांनी केली. या निवडणुकीमध्ये उमेदवार म्हणून सुप्रिया सुळेंची निवड तुम्ही यापूर्वीसुद्धा केली. देशाच्या पार्लमेंटमध्ये सगळ्यात यात हाती उपस्थित राहणारा, भाग घेणारा सभासद म्हणून जे सबंध हिंदुस्थानात पहिले 3-4 खासदार आहेत, त्याच्यामध्ये तुमच्या खासदाराचं नाव लौकिक येतं आणि त्यामुळे त्यांना मोठ्या मताने विजय करणं ही आपली जबाबदारी आहे. यावेळची खूण ही वेगळी आहे, ती तुतारीची आहे, ती तुतारी लक्षामध्ये ही ठेवली पाहिजे. एक गोष्ट तुम्हाला सांगायची, रिसर मतांच्या संख्येच्या दृष्टीने लहान गाव आहे, पण या निवडणुकीमध्ये एक गोष्ट आम्ही पाहतो आहोत की दौंडचा साखर कारखाना असो, तुमच्या साताऱ्याच्या जवळचा कारखाना असो, तिथले कामगार आणि अधिकारी आपल्या भागात फिरत आहेत आणि ते त्यांचं आणि तुमचं काही संपर्क नाही, त्यांनी काही या ठिकाणी काम केलं नाही, पण बिचाऱ्यांची नोकरी तिथं आहे आणि त्यामुळे त्या लोकांना सांगितलं आहे की तुम्ही जाऊन हा प्रचार करा, हे बाहेरचे लोक येतील, त्यांचं काय म्हणणं असेल ऐकून घ्या, पण आपला निकाल मात्र जो आहे तुतारीचा त्याच्यामध्ये तडजोड नाही. हे काम तुम्ही या ठिकाणी करावं एवढंच या ठिकाणी सांगतो. आणखीन बऱ्याच ठिकाणी जायचं आहे, त्यामुळे अधिक न वेळ घेता रिसर या ठिकाणी मला येता आलं याचा आनंद व्यक्त करतो आणि माझे शब्द संपवतो.